नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यामध्ये युरियाचा तुटवडा. युरिया घ्यायचा असेल तर नॅनो लिक्विड घ्या. राज्यातील बहुतांश कृषी सेवा केंद्रावर शेतकऱ्यांची अडवणूक. दूध उत्पादकांचे सरकारच्या अनुदान विरोधामध्ये जाफराबादमध्ये तीव्र आंदोलन. निवडणुकीच्या तोंडावर दुधाला प्रति लिटर अनुदान देण्यापेक्षा दुधाला निश्चित दर द्या, दूध उत्पादक शेतकऱ्यांची जोरदार मागणी. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखायच्या असतील तर पावसाचा थेंब ना थेंब जिरवला पाहिजे. मराठा आरक्षण आंदोलक मनोजदादा जरांगे यांची सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अपेक्षा. पावसाळ्यामध्ये खा आरोग्यदायी रानभाज्या. बारमाही मिळणाऱ्या भाज्याबरोबरच आरोग्यदायी असतात रानभाज्या. तांदूळ, जाकरडी, पात्रीसारख्या भाज्या आरोग्यदायी. धक्कादायक बाब समोर. राज्यातील शेतकऱ्यांपैकी फक्त 30% शेतकऱ्यांनाच मिळतो विमा. पीक विमा योजनेचा सर्वाधिक फायदा विमा कंपन्यांनाच. धक्कादायक माहिती उघड. पावसामुळे टोमॅटो पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान. बाजारात टोमॅटोची प्रत खालावली. खालावलेल्या टोमॅटोला दर नाही. लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय पक्षांची आता विधानसभा निवडणुकांची तयारी. उद्धव ठाकरे यांची 7 जुलैला छत्रपती संभाजीनगर येथे शिवसंकल्प मेळावा. मेळाव्यातून विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराचा रणशिंग फुंकणार. आसाममध्ये पुराचा हाहाकार, 56 जणांचा मृत्यू. 21 जिल्ह्यामध्ये तब्बल 16 लाखाहून अधिक नागरिक प्रभावित. जुलै संपत आला तरी जायकवाडीमध्ये केवळ 4% जलसाठा. धरण क्षेत्रामध्ये अपेक्षित पाऊस नसल्यानं जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक नाही. जुलैमध्ये अपेक्षा. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.